आता आपण ओ या स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावून लिहिणार आहोत आणि त्याचं वाचन करणार आहोत. आता हा स्वर आहे ओ, तर याचं चिन्ह कसं आहे? एक काना आणि एक मात्रा, एक काना आणि एक मात्रा. तर आता हे ओ, हे ओचं चिन्ह आपण व्यंजनाला लावून लिहिणार आहोत. कला ओ को, खला ओ खो, गला ओ गो, घला ओ घो, चला ओ चो, छला ओ छो, जला ओ जो, झला ओ झो, टला ओ टो, ठला ओ ठो, डला ओ डो, ढला ओ ढो, नला ओ नो, तला ओ तो, थला ओ थो, दला ओ दो, धला ओ धो, नला ओ नो, पला ओ पो, फला ओ फो, बला ओ बो, भला ओ भो, मला ओ मो, यला ओ यो, रला ओ रो, लला ओ लो, वला ओ वो, शला ओ शो, शला ओ शो, सला ओ सो, हला ओ हो, लला ओ लो, शला ओ शो, ज्ञला ओ नो, त्रला ओ त्रो आणि श्रला ओ श्रो. ओ या स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावून लिहिलं. तर आता आपण त्याचं वाचन करूया. कला ओ को, खला ओ खो, गला ओ गो, घला ओ घो, चला ओ चो, छला ओ छो, जला ओ जो, झला ओ झो, टला ओ टो, ठला ओ ठो, डला ओ डो, ढला ओ ढो, नला ओ नो, तला ओ तो, थला ओ थो, दला ओ दो, धला ओ धो, नला ओ नो, पला ओ पो, फला ओ फो, बला ओ भो, भला ओ भो, मला ओ मो, यला यला ओ यो, रला ओ रो, लला ओ लो, वला ओ वो, शला ओ शो, शला ओ शो, सला ओ सो.
ह ला ओ हो, ळ ला ओ ळो, क्ष ला ओ क्षो, न्य ला ओ न्यो आणि त्र ला ओ त्रो, श्र ला ओ श्रो. तर याच्यावरून काय समजलं? आपण ओच चिन्ह लावलं तर आवाज कसा आला?
ओ.